दाशार्हाची जडे प्रीती. नेम सांगे त्याची सती स्पर्श करी जळे अंग तेव्हा सोडी तिचा संग. कलावती म्हणे भूपा शिवमंत्र जपी सोपा नाम घेता दोष जळे काकरूपे पाप पळे पूजनाचा करी त्याग त्याच दोषे झाला मृग. भजनाशी रंभा त्यागी कामे हिरण्यासी भोगी दर्शनाशी रंभा त्यागी शिवपापे झाली मृगी. मृग करी जलपान द्रष्टव्याध ओढी बाण. मनी नसे जरी भाव मुखी म्हणे सदाशिव मनी भाव नसे जरी बेल पडे शिवावरी मिशे घडे उपोषण. आले शिवाचे विमान शिवरात्री व्रत घडे मिशे त्याचे पाप पडे. शिवपूजी दशानन त्यासी देई आत्मधन. लिंग रावणाने नेले विप्राहाती त्याने दिले गायी राखी विष्णुदेव त्याचा कुणा नसे ठाव. मूत्र लागे रावणाशी हाक मारी देव त्यासी लिंग ठेवी गजानन. दैत्य धावे धरी कान गाय गुप्त झाली तेथे भद्रकाळी वसे तेथे. मित्रासह वनात गेला राक्षसाचा वध केला बंधू त्याचा वैरधरी गुप्तरूपे राहे घरी. पितृतिथी सूपशास्त्री नरमांस वाडी पात्री कोपे गुरु शापी त्याला राक्षसाच्या योनी गेला. वनी मारी विप्र खाई ब्रह्महत्या जडे पायी शाप सरे घरी येई भूत त्याचे मागे जाई. तीर्थ केले तप केले भूत त्याचे नाही गेले. मार्गपुषे गौतमाशी गोकर्णाचा सांगे त्याशी तेथे पूजी भूप भोला. भूत गेले मुक्त झाला. शिवभक्त चंद्रसेन दिव्यमणी त्याचे धन शत्रू मागे त्यासी मनी तोची दंग तुझे गुणी गोप गोपबाळ पूजा पाही मृतिकाच तुला वाही. तुझे रंगी झाला दंग माय करी पूजा भंग बाळ रडे कष्टी झाला. शंभू तया पुढे आला शिवभक्ता कैची भीती शत्रू त्याचे मित्र होती. देह पडे शिवा पुढे कैलासींचा मार्ग चढे विमर्शन कुमुदवती दोघे शिवापाशी जाती. पूजा सोडी सत्यरथ तेने दोषे झाला मृत. वनी मरे त्याची पत्नी शत्रुराज्य घे हिरोनी. धर्मगुप्त वनी पडे उमा त्याशी घेईकडे धन मिळे नदी तिरी अंशुमती तयावरी. तिचा पुत्र सुचिव्रत गुरु सांगे शिवव्रत शिवव्रते आले बळ त्याचा शत्रू काढी पळ. सीमंतिनी महासती चित्रांगद तिचा पती खेळू गेला यमुनेत नौका बुडाली पाण्यात. देई दान म्हणे नागा पृथ्वीवरी जाऊ दे गा नागे दिले त्यासी बळ येता शत्रू कडी पळ. तिने केले शिवव्रत पती भेटला त्वरित राज्य करी बहुदिन शिवपदी होय लीन. महासती सीमंतिनी बोल तिचा खरा जनी राजा करी तिची थट्टा त्यासी लागे आता बट्टा. नारी वेश सोमवंत घरी गेला गुणवंत भावे पूजी जोडप्याशी तेच गुण आले त्यासी. हात टेकी भूपादेवी बोल तिचा खरा ठेवी विप्र रते पिंगलेशी शिवे दिली मुक्ती त्याशी. सुमतीच्या पोटी आला राजा भद्रायू तो झाला. फोड होती त्याची नाना आक्रंदुती रडे वना वज्रबाहू सोडी बाला पद्माकर कामी आला. शिवयोगी भेटी आला आत्मधन देई त्याला. सीमंतिनी प्रसवली कीर्तिमाळा जन्मा आली. पिंगलेची होय भेटी तीच आली तिचे पोटी भद्रायूची राणी झाली. शक्ती सुधारस प्या प्याली नंदी नेला वज्रबाहू सूत आला बळ बहु.
पिता सोडी राज्य करी शिवव्रत फळ धरी वनी गेली राजा राणी सत्व पाहे शूलपाणी व्याघ्र तोची विप्र झाला नारी देह त्याने नेला विप्रदोषी होती कष्ट नृप घेई अग्निकाष्ट देव झाला तया तुष्ट पाप झाले त्याचे नष्ट त्याची राणी त्यास दिली शिवभक्ती फळा आली पाप बहु दुर्जयाचे येऊनी जाय राक्षसाचे वामदेव भेटी त्याला भस्म लागे मुक्त झाला सिंह केत नेम सांगे चित्ता भस्म करी अंगे सती शबराची आली शिवापुढे उभी ठेली सिंह केत मुक्त झाला तोही शिवापशी गेला पती मरे शारदेचा वर असे धृत्वाचा पूजी उमा महेशांची देवी उभी तयापाशी स्वप्नी देई पती भोग हाची असे तुझा योग तिज पुत्र देई देवी जीभ झडे दोष ठेवी महानंदा करी नेम शिवावरी तिचे प्रेम भस्म कुकुट मर्कटाशी कंठी झाली रुद्राक्षीशी घर तिचे अग्निमय शिवलिंग झाले भग्न तिचा पो चित्ता पो पेटे उडी घाली शिव प्रगटूनी झेली मर्कटाशी जन्म आला नृपकुळी सूत झाला राजपुत्र नेई काळ शिवदूत सोडवी बाळ सहज जाय गोकर्णाशी मुक्ती मिळे बहुलेशी नाम गाईले तुंबरे पती बहुलेचा तरे दानवांचे कपटी मन शिवापाशी मागे दान माझे ऐसा भस्मासुर मग झाले चिंतातुर हात ठेवी जग जळे शंभू तोही पुढे पळे हाती येता ऐसा वर मागे धावे भस्मासुर तेथे देखे स्त्री सुंदर दैत्य नामे जैसा जैसा खर विष्णू ठेवी श्री कर भस्म झाला भस्मासुर रूप पाही मन चळे वीर्य शंकराचे गळे अवतार भैरवाचे आठ झाले शंकराचे उडी घाली मायकुंडी दक्षा लागे मेषकुंडी मेषमुंडी उमा माया उपेक्षिली शिक्षा तुवा त्यासी दिली भवानीचा मानभंग करी दक्ष यज्ञ भंग वीरभद्र पाठविला दक्ष मज जिरविला भवानीसी लावी लग्न भज भक्त काजी भक्त काजी सदा मग्न भवानीचे पाही पाद शिव करी शिरच्छेद ब्रह्मावीर्य गाळी जेथे वालखिल्य होय तेथे अग्निप्राशी शिवरेत त्याशी होय दिव्य सूत दैत्य मारी गाजे रण युद्ध करी षडानन शंभू मारी त्रिपुराशी सूत मारी तारकाशी लग्न करी म्हणे माय माता गमे करू काय औकी तेथे दूध लोणी स्त्रिया दिली शापवाणी सारी पाट खेळे शिव गौरी सवे गेला डाव देव झाला चिदंबर तप करी सर्वेश्वर भिल्ली आणि भिल्ली झाली पुन्हा आणि कैलासाशी शूलपाणी भक्ती महाचांगुनेची तैसी असे त्रियाळाची चिलया बाळतया पुत्र चालविले अन्नछत्र सत्व पहावया आला योगी रूप धरी भोला शिजवून घाली बाळ ऐसी पूर्वी माझी आळ सत्व राखी बाळ मारे जिवंत करी त्रिपुरारी भक्त गाती शिवलीला शंभुतारी त्यासी भोला. श्री सांब सदा शिवार्पणमस्तू.